काँग्रेसचा राष्ट्रवादी शिवसेनेला प्रस्ताव, महापौर निवडणूक हालचालींना गती. आमदार नायकवाडी यांना काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष भेटले. SANGLI महानगरपालिकेत सत्ता स्थापनेसाठी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष राजेश नाईक यांनी राष्ट्रवादी आणि शिवसेनेला प्रस्ताव दिला आहे. शुक्रवारी राजेश नाईक तसेच काँग्रेसने नगरसेवक फिरोज पठाण यांनी राष्ट्रवादीचे नेते आमदार इद्रिस नाईकवाडी यांची भेट घेतली. मात्र पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री ajitpawar हेच निर्णय घेतील तसेच आमदार नाईकवाडी यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी एकत्र येण्याचा प्रस्ताव नाईक यांनी शिवसेनेच्या नेत्यांनाही दिला आहे. महापालिकात भाजपाला सर्वाधिक एकोणचाळीस जागा मिळालेल्या आहेत. मात्र भाजपचे बहुमत अवघ्या एका जागेनं हुकलं आहे. काँग्रेसला अठरा, राष्ट्रवादी ajitpawar पक्षाला सोळा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला तीन तर शिवसेनेला दोन जागा मिळाल्या आहेत. आणि या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची आघाडी झाली तर राष्ट्रवादी ajitpawar पक्षाने या आघाडीशी अघोषित समझोता केला. भाजप शिवसेना हे स्वतंत्रपणे लढले होते. निवडणूक निकालानंतर भाजपने राष्ट्रवादी ajitpawar पक्ष आणि शिवसेना यांना एकत्र घेत सत्ता स्थापन करण्याची तयारी चालवली. मात्र याबाबत अद्याप अधिकृतपणे तीनही पक्षांचा निर्णय जाहीर झालेला नाही आणि हे तीन पक्ष एकत्र आल्यास भाजपचे एकोणचाळीस, राष्ट्रवादीचे सोळा, शिवसेनेचे दोन असे एकूण सत्तावन्न संख्याबळ होते. काँग्रेसचे अठरा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तीन, राष्ट्रवादी ajitpawar सोळा आणि शिवसेनेचे दोन असे एकूण एकोणचाळीस संख्याबळ होते. भाजपा विरोधात हे चार पक्ष एकत्र आल्यास संख्याबळ एकोणचाळीस विरोधात एकोणचाळीस असे होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.